जय हिंद मित्रांनो, आपणा सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महान मराठा शासक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीवर अतिशय सोपे आणि सरळ भाषण. मित्रांनो, हे भाषण खूपच सोपे शब्दात लिहिलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग वेळ न करता भाषणाची सुरुवात करूया. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि एक आदर्श शासनकर्ता छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथम मानाचा मुजरा. आदरणीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, मी माधुरी आज एका महान व्यक्तीबद्दल बोलणार आहे. त्यांचा संपूर्ण देशाला अभिमान आहे. सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर व शत्रूचे मर्दन, असेच असावं मावळ्यांचे वर्तन ही शिवरायांची शिकवण. असेच असावं मावळ्यांचे वर्तन ही शिवरायांची शिकवण, ही शिवरायांची शिकवण. आपले आदर्श छत्रपती शिवाजी महाराज आपल्या आत्मविश्वासाने भरलेले एक राजा होते. त्यांचे सैन्य, त्यांचे धैर्य आणि त्यांचे साहस आपल्या सर्वांच्या हृदयात असतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या लक्ष्यासाठी संघर्ष केले आणि त्यांनी आपले स्थापन केले. त्यांनी आपल्या प्रत्येक सैनिकांनी हरवलेल्या मनोबलाने आणि आपल्या पूरग्रस्त भूमिकाने आपले विजयाचे मार्ग अचूकलं. आपल्या जीवनातील सनंतरात छत्रपती शिवाजी महाराज आपल्या पूर्वजांचे आणि आपल्या आत्मविश्वासाचा साक्षात्कार केलं. आपले धैर्य, आपले संघर्ष, आपले साहस आपल्या आत्मविश्वासाला नवंबर देतं. त्यांचं साहस आणि आत्मविश्वास सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी हवं. आपला इतिहास हे सिद्ध करतं की सर्वांना एकमेकांचा साथ देणारा आत्मविश्वास विकसित आहे. तुमचा आत्मविश्वास, तुमचा साहस आणि तुमचं समर्पण आपल्या सर्वांना यश आणि सफलता लाभो. धन्यवाद. जय भवानी, जय शिवाजी. मित्रांनो, मी आशा करते तुम्हाला हा भाषण आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching.